Preview, preview.
बँकेमध्ये फाईल पेंडन्सी हा प्रकार मोठा आहे. माझ्या शेजारी एक उदाहरण, या मुलाच्या वडिलांनी आत्महत्या केली पिंपळखुट्याच्या. चार महिने मॉर्गेज करून घेतली यांची प्रॉपर्टी. चार महिन्यांनी एक लाख रुपये मागणी केली, नऊ लाख अठरा हजार रुपये कर्ज होतं, तर एक लाख रुपये दिले तर कर्ज मंजूर करेल अशा प्रकारचं शिंदे नामक अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याला तर शोधतोय आम्ही, पोलिसांना त्याला वाचवायचं तर वाचवा, पण त्याला सोडणार नाही हे मी तुमच्या कॅमेऱ्यावर सांगतो. परंतु अशा पद्धतीनं फाईल पेंडन्सी म्हणजे भ्रष्टाचार आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, इथं मी लीड बँकेत आज आलेलो आहे. फाईल पेंडन्सी म्हणजे तुझं कर्ज मंजूर करतो, काहीतरी चिरमिरे दे, पाच हजार दे, दहा हजार दे, पंधरा हजार दे, तर कर्ज मंजूर करतो. अशा प्रकारे मुळं फाईल, कारण मॅनेजरच्या घरून पैसे जात नाही, हे सरकारचा पैसा आहे आणि हे मंजूर केलं पाहिजे. नाही मंजूर करता एक मिनिटात फाईल रिजेक्ट करा ना तुम्ही शेतकऱ्याची, ठेवता कशाला पेंडिंग? मग तो आशेवर राहतो. ही पे ह्या फाईल बँकेतून रिजेक्ट झालं तर दुसऱ्या बँकेत प्रपोजल देईल, नाही तर अन्य काही आहे त्याला सावकाराच्या दारात आहे आत्महत्या त्याच्या पाचवीला पूजलेली. परंतु बँकेच्या मॅनेजरची ही एक काम करण्याची अशी प्रकारची सिस्टीम आहे. प्रकरण आल्यानंतर मी सगळ्या मॅनेजरला नाही बोलत, परंतु मेजॉरिटी मॅनेजर्स अशा पद्धतीनं वागतात. पैसे दिल्याशिवाय, चिरमिरे दिल्याशिवाय कर्ज मंजूर होत नाही आणि याला जबाबदार मी अग्रणी बँकेकडे आलेलो आहे, कारण जबाबदारी अग्रणी बँकेची आहे. मला त्यांनी सुव्यवस्थितपणे सगळ्या विषयाला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून मी सुद्धा एक आठवड्याची मुदत त्यांना दिलेली आहे. एक आठवड्यानंतर या जिल्ह्यातल्या सगळ्या बँका जिथं जिथं शेतकऱ्याचे प्रस्ताव आहे, शिवसेनेचं एक चांगल्या पद्धतीचं शिष्टमंडळ जाईल. जेवढ्या फाईल मंजूर झाल्या त्या ओके, जेवढ्या नामंजूर किंवा बाजूला पेंडिंग तेवढे जोरे त्या मॅनेजरला मारले जाईल. अशा प्रकारचं आंदोलन आम्ही करणार. काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या, टीका व्हायची होऊन जाऊ द्या, पण शेतकऱ्यासाठी हे पाऊल आम्हाला उचलावं लागेल.